महायुतीच्या मावळ लोकसभा मतदारसंघातील आजच्या पहिल्या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आदरणीय सिरंगापा बारणे तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनीलजी शेळके माजी मंत्री बाळाभाऊ बेगडे प्रचार प्रमुख बापूसाहेब बेगडे भास्करप्पा माळसकर बबनरावजी बेगडे रवींद्रप्पा बेगडे गणेशजी बेगडे व्यासपीठ बाळासाहेबजी नेवाळे व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी समोर उपस्थित सर्व तीनही पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते बंधू आणि भगिनी आप्पा बेगडे यांनी आपल्या मनोगतामध्ये केंद्र सरकार केंद्र सरकारचा देशामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये केलेल्या ले कारकिर्दीचा लेखाजोखा या ठिकाणी मांडण्याचं काम केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांनाच महायुतीतील घटक पक्षांना हे सर्व मान्य असल्यामुळं आज सर्व आपण एकाच व्यासपीठावरती या ठिकाणी आहोत अतिशय उत्स्फूर्तपणानं आपण सर्वजण या निवडणुकीला सामोरे चाललेलो हो। आहोत काल ओरिटेल हॉटेलमध्ये आपली प्रेस कॉन्फरन्स झाली सर्व प्रमुख पक्षाचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते या निवडणुकीला सामोरं जात असताना निवडणुकीची व्यूहरचना काय असली पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण सामोर गेला पाहिजे यासाठी पत्रकार परिषद झाल्यानंतर काही प्रमुख कार्यकर्त्यांची या ठिकाणी त्या ठिकाणी बैठक देखील पदाधिकाऱ्यांची झाली आणि त्या बैठकीतनच मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय या हितर सर्व आणि इतर बावीस घटक पक्ष जे आहेत आपण सर्व एक आहोत आणि आपण सर्व एक संध असल्याचा संदेश हा मावळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेपर्यंत गेला पाहिजे कार्यकर्त्यांच्या मार्फत त्या ठिकाणी समजलं पाहिजे आणि म्हणून आपण सर्वांनी एका व्यासपीठावरती येऊन हा आजचा मेळावा घेण्याचं ठरलं साडेपाच ची वेळ आपण मिळाव्यासाठी वे दिलेली होती तालुका अध्यक्ष ना या नात्याने मी साडेपाच ला सगळ्यात पहिलं या ठिकाणी आलो आणि मी आल्यानंतर पाहिलं ज्या काही खुर्च्या पन्नास पंचावन्न टक्के भरलेल्या भर मला त्या ठिकाणी दिसल्या त्या सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या गमजा कार्यकर्त्याच्या गळ्यात असलेल्या खुर्च्या होत्या आणि माझ्या महिला भगिनीचं मी विशेष कौतुक करत अतिशय ठरलेल्या वेळेमध्ये माझ्या सगळ्या भगिनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी आल्या आणि मला वाटतं व्यासपीठावरच्या सगळ्या पुढारी मंडळींना याचा पुरावा द्यायचा काही गरज नाही कारण पहिली लाईन जर पाहिली आणि मागच्या सातार पुढच्या त्याच्या पाठीमागच्या जर जर पाहिल्या तर सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आप आपल्याला या ठिकाणी दिसतील मला महिलांबद्दल विशेष या ठिकाणी कौतुकाने सांगायचंय माझी तालुक्याचे अध्यक्ष आमची भगिनी दीपाली मला व्यासपीठावर आवर्जून बोलली की भाऊ आम्ही सगळ्यात लवकर आलो माझ्या महाराष्ट्रातले पदाधिकारी सरचिटणीस कुणी उपाध्यक्ष त्या खाली बसल्यात माझ्या अनेक महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या पदाधिकारी त्या ठिकाणी बसल्यात परंतु मी एकतीस व्याजपीठावर आहे मी ताईला सांगितलं ताई, ताई आपण अजितदादांचे कार्यकर्ते आहोत आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना वर्ष सव्वा वर्षापूर्वी अजितदादांनी निर्णय केला की महायुतीच्या माध्यमातून आपल्या सगळ्या निवडणुकांना आपल्याला सामोरं जायचंय आणि हे सामोरं जात असताना देशाचे पंतप्रधान म्हणून भाई मोदी ज्या पद्धतीनं देशाचा विकास करतायत आणि त्याच पद्धतीनं आपल्याला राज्य देखील उद्याच्या काळामध्ये अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पुढे न्यायचंय आणि म्हणून आपण सगळ्यांनी या महायुतीच्या सगळ्या प्रचाराच्या कामकाजामध्ये किंवा एकमेकाला ताकद देण्याच्या संदर्भातली भूमिका घेत असताना आपल्या कार्यकर्त्यांना मान अपमान सहन करावा लागला तरी चालेल परंतु महायुती म्हणून आपण सगळ्यांनी एक संघपणानं उभं राहिलं पाहिजे आणि त्याचं चित्र आपल्याला मावळ तालुक्याच्या या लोकसभेच्या मेळाव्याच्या निमित्तानं पाहायला मिळालं आपा काळजी करण्याचं कारण नाही निवडणुकीची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी काही गोष्टी घडल्या असतील पण त्या त्याच वेळेस संपल्या आणि ज्यावेळेस महायुतीचे उमेदवार म्हणून श्रीरंग उमेदवारी त्या ठिकाणी झाली सगळ्यात पहिली बैठक जर कुणी घेतली असेल तर आमदार सुनील शेळके यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रचार प्रमुख बापूसाहेब बेगडे आणि बबनराव बेगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली आणि साधारण चारशे साडेचारशे कार्यकर्ते त्या ठिकाणी बुथ कमिट्यांच्या सगळ्या अध्यक्षांसह त्या ठिकाणी उपस्थित होते आणि म्हणून मला आपल्याला सांगायचंय उद्याच्या काळामध्ये या निवडणुकीचा निकाल लावण्यासाठी सगळ्या सर्वाधिक मताधिकारी श्रीरंग आपल्या लोकसभेवरती पाठवण्यासाठी सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी असेल बाळाभाऊ निकाल त्या ठिकाणी काल आमच्या बैठकीमध्ये सांगितलं की आपल्याला गणनीय आहे जे काही आपले जिल्हा परिषदेचे जुने गण आहेत त्या घरनियात बैठका आपल्याला लावायच्यात तुमच्यापर्यंत कोणाच्या याद्या कुठल्या आल्या का नाही मला माहिती नाही परंतु मी एक यादी तुम्हाला सकाळी पाठवली मी थोडीनंतर ती डिलीट केली काही करेक्शन असल्यामुळं परंतु ती यादी देखील मला या ठिकाणी आवर्जून वाचून दाखवायची आहे की आपल्याला देखील सांगितलं पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या सगळ्या प्रक्रियेमध्ये सगळ्यात पुढं आहे म्हणजे आमचे बापूसाहेब बेगडे असतील सुनील अण्णा शेळके असतील ही मंडळी आम्हाला सातत्यानं कार्यकर्त्यांना मोटिवेट करायचं काम करतायत की नाही आपल्याला आपल्याला नेत्याला दिलेला आपला शब्द जो आहे तो शब्द खराब ठरवण्यासाठी आपण सर्वांनी हातात हात घालून ताकदीने या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे मी बाळाभाऊ सुनील अंना बवन भाऊ आहेत सर्वच पक्षाचे या ठिकाणी बापूसाहेब आहेत बाळासाहेब आहेत सगळेच पदाधिकारी आहेत वरेश्वर गणाची जबाबदारी जी आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची नाव या ठिकाणी जाहीर करतो की ही नुसता हा मेळावा नुसता मेळावा न होता या मेळाव्यातनं कार्यकर्त्यांची देखील मूड बांधली गेली पाहिजे उद्याच्या काळामध्ये ही सगळी मंडळी कामाला लागली पाहिजेत म्हणून मला आवर्जून या ठिकाणी सांगितलं वडेश्वर गाण्याची जबाबदारी संदीप आंध्रे साईनाथ गायकवाड नारायण ठाकर नामदेव शेलार संतोष कोंडरे देवा गायकवाड कैलास गायकवाड राज खांडबोर टाकवेगण शिवाजी आसवले रुपेश भोसगे संतोष नरवडे जालिंदर गाडे बाबाजी गायकवाड अंकुशजी आंबेकर अनिल जाधव पंडू घोसगे इंदरीगन जयंत राऊत सुनील दाबाडे दिलीप डोरे प्रशांत भागवत चंद्रकांत दाबाडे नितीनजी ताटे सोमटणेगंज संतोष मुरे भरत भोते साहेबराव कारके शिवाजी पडवळ राकेश घारे अविनाशजी गराडे चांडगण सचिन गोटकुले मनोज येवले सोमनाथ वाघोले दिनेश गायकवाड अमोल सावळे दिलीप राक्षे काले पावना नगरगण लाला गोंते संजय मोहोळ बाळासाहेब दळवी नामदेवराव ठुले रोहिदास होजगे माऊली भाऊ आडाव वर्सोली गण संजय खांडेवरा दीपक गुलावळे कैलास उलावळे अमोल केदारी बाळासाहेब येवले किरण उलावळे बाळासाहेब भानुसगरे राजू देवकर कुसगावगण संतोष राऊत चंद्रकांत गारे राजेश केदारी साईनाथ मांडेकर रघुनाथ मराठे पंकज तिकोने इसूफ इनामदार शांताराम ढाकोर बाळासाहेब आंबेडकर सुरेश केदारी वडगावगण प्रकाश आगळमे विजय सातकर सुनील ढोरे मयूर ढोरे प्रवीण ढोरे मारुती भाऊ वाळूंज संतोष जांभोळकर खडकाळागण निलेश दाभाडे गजानन शिंदे किशोर सातकर परेश बरदाडे अरविंद ओसवाल सागर येवले दहाही घरांची आमची प्रमुख कार्यकर्त्यांची नावं मी या ठिकाणी जाहीर केलेली आहेत मला ती लिस्ट आमदार साहेबांनी मला नंतर सांगितलं की ती लिस्ट पाठवायची घाई करू नका कारण याच्यामध्ये आपल्या महिला प्रतिनिधी काही ॲड करायच्या राहिलेल्या आहेत म्हणून ही यादी तुम्हाला उद्या सकाळपर्यंत त्याच्यामध्ये प्रत्येक गणामध्ये दोन दोन चार चार आमच्या महिला पदाधिकारीची नावं त्या ठिकाणी वाढून ती अपडेट अशी यादी तुम्हाला त्या ठिकाणी पाठवली जाईल मी आधी काही बोलणार नाही या महामेळाव्याच्या निमित्तानं आजच्या या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित झालेला आहात उद्याच्या काळामध्ये आज देश पुढे नेत असताना हा राज्य हे राज्य पुढे नेत असताना महायुतीच्या नेत्यांनी जी भूमिका स्वीकारलेली आहे ही सर्वसामान्यांच्या हिताची जनसामान्यांच्या हिताची रवींद्रांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये महिलांसंदर्भातलं युवकांसंदर्भातलं शेतकऱ्यांच्या संदर्भातलं किंवा समाजातील विविध घटकाच्या संदर्भातलं जे काही कल्याणकारी निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेले आहेत ते आपल्या सर्वांसमोर ठेवलेले आहेत म्हणून उद्याच्या काळामध्ये नरेंद्रबाई मोदी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी सिरेंगप्पा या खासदारांमध्ये मोठ्या मताधिक्यानं आपल्याला पुन्हा एकदा राज्याच्या केंद्राच्या लोकसभेमध्ये आपल्या मावळ लोकसभेची बाजू भक्कमपणाने मांडताना त्या ठिकाणी दिसावेत यासाठी मोठ्या मताधिक्यानं आपण सर्वजण त्यांना विजयी करू आणि निश्चितपणे हा विजय आणि या विजयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अग्रभागी असेल एवढा विश्वास सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी मावळ सत्य लाईव्ह बुलेटिन न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा